नागोटणे विभागात सुमित काते यांच्या विजयाचा मार्ग सुकर शिंदे शिवसेनेसह पाच पक्षीय महाविकास आघाडीची झाली नागोटण्यात शिंदे शिवसेनेला आर पी आरपीआय राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची मजबूत साथ मी रायगड जिल्हा काँग्रेस पार्टीचा अल्पसंख्याक अध्यक्ष आहे गेली चाळीस वर्ष मी काम करत आहे आणि आता या पार्टीमध्ये जे पाच पक्ष मिळाले आहेत त्यांचं सर्वांचा एकच ध्येय आहे की येणाऱ्या या पाच तारखेच्या निवडणुकामध्ये काते साहेब आणि दोन उमेदवार जे आहेत महिला त्यांना पण निवडून भरघोस मताने देणार आहेत अशी लोकांची अपेक्षा आहे मी त्यांच्या मी काँग्रेसतर्फे मी माझं का का हे मनोगत व्यक्त केलं शिवसेना उद्धव बाला बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा उप तालुका प्रमुख म्हणून काम करत आहे या ठिकाणी सुनीजी काते हे आ, शिवसेना आ, शिंदे गटाकडून उभे आहेत तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे पंचायत समिती गणासाठी अंजलीताई दुर्गावले व सुकेले गणामधून अरुणाताई हंबीर या उभ्या आहेत तरी आमच्या या परिवर्तन विकास आघाडीतर्फे या दोन उमेद या तीन उमेदवारांना आम्ही विजय करण्याचं ठरवले आहे काय सांगाल मधल्या काळामध्ये माध्यमांमधून त्या ठिकाणी उभाटा शिवसेनेसोबत नाही उमेदवारासोबत नाही असं देखील म्हटलं था। काय आपली प्रतिक्रिया सदरील जे पेपरला न्यूज टाकल्या होत्या त्या टाकणारा व्यक्ती आमच्या पक्षाशी कोणताही संबंध नाही त्यांनी पक्ष सोडून गेल्याने ते तसा अधिकार त्यांना नाही आणि त्यांच्या पायाकालची वारलू सरकल्यामुळे सदरील वावट्या ते उठवत असल्याचं आम्हाला लक्षात देते कारण आमची युती ही अवैध असल्या कारणाने ते काहीतरी प्रसार माध्यमातून वावटे उठून आमच्या युतीला धक्का लावण्याचा प्रयत्न करत आहेत परंतु आमच्या मतदाराने जो निर्धार केलेला आहे तो निर्धार कायम आहे जी काते व पंचायत समितीच्या दोन्ही सीट आम्ही निवडून आणून त्यांच्या दिलेल्या बातम्यांना प्रतिउत्तर दिला जाईल असे मी उद्धव बाळासाहेब ठाकरे व परिवर्तन आघाडीतर्फे आपण त्या सदरील असतील आणि प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचताय प्रचाराची रणनीती नेमकी काय आहे विश्वास कसा आहे विजयाची खात्री प्रचाराची रणनीती अशी काही वेगळी नाही आम्ही सध्या गाव बैठका व प्रत्येक घरटी जाऊन प्रचाराचा व आपल्या उमेदवारांचं महत्व किंवा त्यांची कामाची पद्धत या संदर्भात सर्व माहिती देत हो। आहोत आमच्या अगोदर सुद्धा सुमित काते यांनी वैयक्तिक कामं करून या परिसरामध्ये आपलं नाव केलंय त्यामुळं प्रचाराची जास्त तशी काय आवश्यकता भासत नाही आम्हाला असं प्रत्येक गावात गेल्यानंतर सुमितजी काते त्यांचे सहकारी आहेत मनोजजी खांडेकर यांचं नाव त्या गावामध्ये व प्रत्येक व्यक्तीपर्यंत अगोदरच पोचलेला आहे आमचे उमेदवार ज्या अंजलीताई दुर्गावले आहेत त्याच्यानंतर अरुणाताई हंबीर आहेत यांना सुद्धा प्रचारामध्ये सामील करून आम्ही प्रत्येकाच्या घरोघरी पोचून प्रचार करत आहोत आणि एकंदरीत प्रचारामध्ये आमच्या अशा निदर्शनास आले की आमचा विजय हा शंभर टक्के निश्चित झालेला आहे पाच पक्ष जे आमच्या सोबत जे आता आलेले आहेत आणि पाचही पक्षांनी जी आम्हाला जी ताकद दिलेली आहे ही ताकद घेऊन आम्ही आज जिल्हा परिषदेवर भगवा फडकवणार तसेच आम्ही जे दोन जिल्हा पंचायत समितीचे सदस्य दिलेत हेही त्या पंचायत समितीवरती आपले झेंडे फडकवणार आहेत त्या मुलं विजय हा निश्चितच आहे आणि आम्ही ज्या ज्या गावामध्ये जातो त्या गावांमध्ये आम्ही ज्यावेळी पहिले जायचो त्यावेळी विकास कामाची नारलं कधी फोडली नव्हती पण कबड्डी क्रिकेटची नारलं फोडण्यासाठी आम्ही नक्की केलो होतो त्या तरुण लोकांचा तरुण मुलांचा पाठिंबा तर आम्हाला आहेच तसेच या जनतेचा आज काते यांनी जी विकास कामं जे आपल्या स्वखर्चातून करून दिलेली आहेत त्याबद्दल लोकांनी चांगला प्रतिसाद आम्हाला दिला आहे आणि विजय हा निश्चित होणार आहे माझे जिल्हा परिषद सदस्य आणि शिवसेनेचे नेते जे ने होते ते आता किशोर जैन आपल्या सोबत समोर आहेत आव्हान आहे काय सांगा आव्हान तर सोपं करून दिलं आहे आम्हाला कारण ज्याची कॅच पकडली तो खेळाडू बाद होतो मैदानातून आणि त्यांनी स्वतःनी जाहीर केलेला आहे की माझी कॅच पकडली तटकरे साहेबांनी मग तटकरे साहेबांनी त्या त्याची विकेट घेतलेली आहे हे तर क्लिअर आहे आता आम्ही तुम्हाला सांगतो की ज्या मैदानामध्ये जो खेळाडू ते बोलत होते की मी ह्या पक्षात जायचा प्रयत्न केला तो पक्ष छोटा होता तो पक्ष छोटा होता तर आम्ही तुम्हाला सांगतो की मी खेळाडू खेळणारा मी पण एक खेळाडू आहे खेळाडू मैदानामध्ये ज्यावेळी खेळ खेळत असतो तेव्हा तो खेळाडू किती कॅपेबल आहे हे बघून एखादा खेळाडू त्याची विकेट घ्यायची की नाही हाही विचार करतो आणि आमच्या पक्षाने तेही केलं की याला खेळवत ठेवायचा की याचा विकेट घ्यायचा पण विकेट घेतल्यानंतर आम्हाला माहिती होत की आमचा जो सुमित काते आहे पक्का खेळाडू आहे आणि पक्का खेळाडू आहे हा नक्की ज्या मैदानामध्ये षटकर चौकार मारणार आहे असा आप हा खेळाडू आहे आमचा आणि हे सर्व जनतेने दाखवलेला आहे की बाबा आपला जो खेळाडू आहे हा सुमित काते आहे जो बाद झालेला आहे तो मैदानाच्या बाहेर गेला आहे त्याला बाहेरच आता दोन शिवसेना एकत्र आलेली आहे ताकद निश्चितपणानं वाढल्याचं आपल्याला दिसत काय सांगाल कसा फायदा होईल निवडणूक आज नागोटना विभागामध्ये बघायला गेलात तर शिवसेनेचा बाले किल्ला होता आणि जो बाले किल्ला शिवसेनेचा होता तो बाले किल्ला शिवसेनेचा राहिला पाहिजे यासाठी आम्ही दोन्ही शिवसेनेच्या पक्षांनी दोन्ही पदाधिकाऱ्यांनी आणि सर्व या शिवसैनिकांनी निर्णय घेतलेला आहे की या शिवसेनेमधून जो आता नेता पुढच्या दुसऱ्या पक्षामध्ये गेलाय त्याला धडा शिकवण्यासाठी आम्ही सर्वजण एक एकत्र होऊन त्याला नक्कीच पराभूव त्याला करून त्याचा पराभव करणार त्याचा पराभव करणार आणि या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी आम्ही सर्व सज्ज झालोय आणि आम्हाला दोन पक्षांना देण्यासाठी अजून तीन पक्ष आम्हाला जुडले आहेत त्यामुळं हा विजय निश्चितच आहे आजची ही जिल्हा परिषद निवडणुकी संबंधात जी महत्वपूर्ण बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये काँग्रेस पक्ष हा पहिल्यांदाच सहभागी झाला आणि आमच्या सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांच्या विचाराने एक दिलानी एक मानानी सर्वांनी ठरवून जी काते हे जे आपले जिल्हा परिषदचे उमेदवार आहेत त्याच्यानंतर पंचायत समितीचे उमेदवार दुर्गावले वहिनी हमीर वहिनी या सर्व उमेदवारांना काँग्रेस पक्षाचा जाहीर पाठिंबा आम्ही जाहीर केलेला आहे आणि सर्व कार्यकर्त्यांनी एक दिलानी एक मानाने ठरवलेला आहे की आपल्याला कुठेतरी आपल्या अस्तित्वाची लढाई आहे आपला अस्तित्व कुठेतरी टिकायला पाहिजे त्याच्यासाठी हा सर्वांनी एकमुखी हा पाठिंबा दिलेला आहे आणि एकमुखी पाठिंबा देऊन आपले सर्व उमेदवार बहु भरघोस मतांनी कसे विजयी होतील याच्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी तन मन लावून एक एकोप्याने काम करायचे आहे व जास्तीत जास्त भरघोस मतांनी कसा विजयी होईल याच्यासाठी सर्वांनी मेहनत घेऊन येणाऱ्या पाच तारखेला मतदान मतपेटीपर्यंत कसा पोचेल याच्यासाठी प्रयत्न करावेत सुमित काते यांच्या प्रचारामध्ये जर आपण बघितलं तर पाच पक्षांची महाविकास आघाडी या ठिकाणी एकत्र एकजूट झालेली दिसते कशा पद्धतीचं चित्र तयार होईल विजयाची खात्री आहे का आपल्याला शंभर टक्के विजयाची खात्री आहे आणि एक तरुण उमेदवार आहेत स्वतःच्या स्वखर्चा ते बरेचशा ठिकाणी काही विकास कामे करून राहिलेली आहेत आणि अतिशय सुशिक्षित पण आहेत आणि स्वतः चांगल्या ह्यानी ते आता ह्या राजकारणात उतरलेत अजून म्हणजे अजून त्यांचं बोल हे पण नाही म्हणजे लग्न पण झाले नाही पण त्याच्या अगोदर त्यांनी हा समाजाशी एक काम करण्यासाठी त्यांनी हा त्यांना वाहून घेतलेला आहे ही पण फार मोठी गोष्ट आहे मी उभाटा गटाचा संपर्क शहर संपर्क संघटक आहे आणि मी युवाचा एक कार्यकर्ता आहे तर बरेच दिवस आम्हाला कार्य नेता नाही याकरता मी स्लोगन बोलत आहे फार अंधार झाला आता दिवा पाहिजे महाराष्ट्राच्या मातीला पुन्हा जिजाऊंचा शिवा पाहिजे ह्या ना शहराला नागोटल्याला सुमित नेता पाये, नेता रायगड जिल्ह्यातील शिंदे शिवसेनेने आता रायगड जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी जोरदार मोर्चे बांधणी आणि तयारी सुरू केली आहे रायगड जिल्हा परिषदेवर निर्विवाद भगवा फडकवण्याचा शिवसेनेने निर्धार केलाय नागोटनाथ शिंदे शिवसेनेला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना काँग्रेस आरपीआय राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची मजबूत साथ मिळाली आहे सुमित काते यांना बहुमताने निवडून आणण्यासाठी पाच राजकीय पक्ष एकत्र आले असल्याने विरोधकांना चांगलीच धडकी भरली आहे या भक्कम आणि अभेद्य एकजुटीने सुमित काते यांच्या विजयाचा मार्ग सुकर झालाय तर विरोधक दोन शिवसेना एकत्र आल्या या केवळ वावड्या असल्याचा आणून जनतेची दिशाभूल करत असले तरी पाच पक्षाच्या प्रमुख नेते मंडळींनी आम्ही नागोटणे विभागाचा विकास आणि परिवर्तन घडवून आणण्यासाठी एकत्र आलो असल्याचं संयुक्त बैठकीत जाहीर केलंय नागोटणे जिल्हा परिषद गटातून शिंदे शिवसेनेकडून बहुचर्चित लोकप्रिय आणि सक्षम युवा नेतृत्व सुमित काते यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवलंय सुमित काते यांनी आजवर समाजासाठी जनहितासाठी दिलेले योगदान हे उपयुक्त ठरणार असून जनतेतून त्यांना मिळणारा पाठिंबा पाहता सुमित काते नागोडणेचा जिल्हा परिषदेचा गड राखणार असल्याचा विश्वास वरिष्ठ नेतेगण आणि शिवसैनिकांनी तसंच महाविकास आघाडीच्या नेते, महा नेते पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे नागोडणे विभागातील अनेकविध प्रलंबित प्रश्न समस्या मार्गी लावून जनतेला योग्य तो न्याय देणार असल्याची ग्वाही सुमित काते यांनी दिली आहे नागोडणे पंचायत समिती गणातून अंजली हिराजी दुर्गावले तर ऐंगेर पंचायत समिती गणातून अरुणा जाणू हंबीर यांना देखील बहुमताने निवडून देण्याचं आवाहन करण्यात आलंय सुमित काते यांच्या नावाला जनतेतून पाठिंबा आणि पहिली पसंती असल्याने सुमित काते यांना या निवडणुकीत चहूबाजूंनी राजकीय दृष्ट्या पोषक वातावरण निर्माण झालंय सुमित काते यांचा जनसंपर्क दांडगा असून सामाजिक कार्याचा आवाखा देखील मोठा आहे शिवाय जनतेसह कार्यकर्ते पदाधिकारी यांच्यातून देखील काते यांच्या नावाला पसंती असल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारल्याचं पाहायला मिळत आहे सुमित काते यांचे सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सेवाभावी क्रीडा क्षेत्रात अतुलनीय आणि प्रभावशाली काम सर्वांच्या मदतीला धावून जाणारे आणि जनतेच्या अडीअडचणी सोडवणारे नेते आहेत आपला हक्काचा माणूस म्हणून सुमित काते जिल्हा परिषदेत जिंकून गेले पाहिजेत यासाठी तरुणाई आदिवासी बांधव सर्वसामान्य जनता देखील पुढे सरसावी जनतेच्या भरभक्कम पाठिंब्याच्या जोरावर नागोटने जिल्हा परिषद गटातून आपला विजय निश्चित होईल असा विश्वास सुमित काते यांनी व्यक्त केला आहे धम्मशील न्यूज न्यूजबिरो रायगड